समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. तव मातेचे आत्मस्वरूप तू, ओंकाराचे पूर्ण रूप तू. कार्यारंभी तुझी अर्चना, विनायका स्वीकार वंदना, विनायका स्वीकार वंदना. आनंदाचे डोही आनंद तरंग. आजचा दिवस म्हणजे शब्दांना हिरवी पानं फुटण्याचा दिवस. आजचा दिवस म्हणजे ओठांना सुरेल गाणं सुचण्याचा दिवस. आजचा दिवस म्हणजे पाखरांना काहीतरी मिळण्याचा दिवस. आणि आजचा दिवस म्हणजे चंद्रही खिडकीत ओढण्याचा दिवस. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी कैलासवासी आबुराव गेनूजी चोरघे यांचे पाच चिरंजीव, त्यापैकी कैलासवासी तुकाराम आबुराव चोरघे यांचे चिरंजीव प्रकाश तुकाराम चोरघे यांची कनिष्ठ कन्या चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी आरती, त्याचप्रमाणे गुलाबजी आनंदा चौधरी यांचे नातू सुभाषजी गुलाबराव चौधरी यांचे चिरंजीव प्रीतम यांचा शुभविवाह सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या शुभविवाह प्रसंगी आपण सहकुटुंब, सहपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, वारकरी आणि कलाक्रीडा क्षेत्रातील सर्व मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहात. आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.